नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा विषय असा की काल एक मित्र भेटला होता आणि तो मित्र जो होता माझा हा बालपणीचा मित्र होता. म्हणजे बालवाडी ते बारावीपर्यंत आम्ही शिकायला संगच होतो आणि मग ते जुन्या आठवणी निघाल्या, लहानपणीचं खेळणं, फिरणं, ओढ्याला पोहायला जाणं, अशा अनेक विषयावर चर्चा झाली. आणि मित्रांनो, खरी जी मैत्री असती ही याच काळातली मैत्री असती, कारण त्या मैत्रीमध्ये कुठली अपेक्षा नसती, राग लोभ नसतो. चिडणं जरी असलं एकमेकांवर, भांडणं जरी असलं तर त्या भांडणामध्ये कुठंतरी ते तात्पुरत्या स्वरूपाचे भांडणं असतात आणि पुन्हा एकत्र येणं, पुन्हा खेळणं, हे जे दिवस होते ते ते दिवस हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाचे आणि आनंद देणारे असते. आणि त्याच आठवणींना काल उजाळा मिळाला, तो मित्र मला भेटला. आणि मित्र नंतर बी होते, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कामाला लागता, तुमचं तुमचं लग्न होतं, तुम्ही कुठेतरी कामाला लागता, कुठेतरी संसारामध्ये व्यस्त असता, अशा काळातही तुम्हाला अनेक लोक भेटतात, अनेक मित्र भेटतात, त्यांच्याशी तुमचे व्यवहार होते, देणं घेणं होतं, येणं जाणं चालू होतं. त्यांच्या आपण ला मित्र एखाद्या मित्राच्या आपण लग्नाला गेलो की एखादं गिफ्ट घेऊन गेलो की नंतर आपल्या कोणाचं लग्न असेल तर तिकडनं गिफ्ट येणं, असे देणं घेणं चालू होतं. परंतु ह्या मित्र ही जी मैत्री असती वयाच्या पस्तीसच्या नंतर जी वै मैत्री असती त्या मैत्रीमध्ये कुठंतरी व्यवहार असतो, कुठंतरी देणं घेणं असतं आणि त्या देण्या घेण्याच्या बेसवर, त्या व्यवहाराच्या बेसवर ती मैत्री टिकून असते. आणि मग कुठंतरी एखाद्या वेळेस व्यवहार विस्कटला की मैत्री विस्कटली. मित्रांनो, खरी मैत्री ती लहानपणीचीच. ते आपण म्हणतो ना, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तसा खरा मित्र लहानपणीचा. मित्रांनो, तुमचाही एखादा लहानपणीचा मित्र असेल आणि तुम्ही बऱ्याच दिवसापासून त्याच्याशी संपर्क केला नसेल तर त्याला फोन करा, गप्पा मारा, दोन मिनटं त्याच्याशी बोला आणि जुन्या आठवणींना उजाळा द्या. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा आणि चॅनलवर जर नवीन असताल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.